नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्रद्धेची परीक्षा. ओम नम श्री स्वामी समर्थाय नम. हा मंत्राचा पवित्र नाद अक्कलकोटची भूमी आजही जागी होते. जिथे भक्ती आहे तिथे स्वामी आहेत. जिथे विश्वास आहे तिथे चमत्कार घडतात. अक्कलकोटच्या पवित्र मातीत अवतरलेले श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे केवळ एक योगी नव्हते, ते होते श्रद्धेचे साक्षात रूप. ते होते दुःखावर मात करणारी शक्ती, ज्यांना ज्यांनी अहंकार मोडला, ज्यांनी गरीब श्रीमंताचा भेद मिटवला आणि ज्यांनी भक्तांना शिकवले, संकटातून पळू नका, श्रद्धेने त्याला समोरे सामोरे जा. ही कथा आहे अशा एका सामान्य भक्ताची, ज्याच्या आयुष्यात अंधार होता, पण स्वामींच्या कृपेने त्याच्या जीवनात प्रकाश आला. डोळे मिटा, मन शांत करा आणि स्वामींच्या चरणी ही कथा अर्पण करा. अक्कलकोट नगरीत सकाळची वेळ होती. मंद वारा वाहत होता. मंदिराच्या घंटानादात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. त्या पवित्र भूमीत एक वडाच्या झाडाखाली निर्विकार मुद्रेने बसलेले होते श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या तेजस्वी नजरेत करुणा होती, पण त्याच वेळी भक्तांची श्रद्धा तपासणारी कठोरताही होती. त्या गावात रामू नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. कष्ट करूनही त्याच्या नशिबात दुःखच अधिक होते. पिके वारंवार फसत होती, कर्ज वाढत होते आणि घरात उपासमारीची वेळ येत होती. एके दिवशी निराशेच्या गर्तेत सापडलेला रामू स्वामींच्या दर्शनाला आला. तो रडत रडत म्हणाला, स्वामी, मी तुमचा भक्त आहे, पण माझ्या आयुष्यात दुःख का संपत नाही? स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, रामू, उद्या सकाळी तुला जे पहिले माणूस भेटेल त्याची सेवा कर. त्यानंतर माझ्याकडे ये. रामूला काहीच समजले नाही. तरीही त्याने स्वामींच्या आज्ञेप्रमाणे सकाळी गावाबाहेर जाण्याचा मार्ग धरला. वाटेत त्याला एक आजारी, उपाशी वृद्ध दिसला. रामू स्वतः गरीब असूनही त्याने त्या वृद्धाला पाणी दिले, अन्न दिले आणि सावलीत बसवले. दुपारी तो स्वामींकडे परत आला. स्वामी हसत म्हणाले, आज तुला काय मिळाले? रामू म्हणाला, स्वामी, मला काहीच मिळाले नाही. उलट माझे अन्नही दुसऱ्याला दिले. तेही स्वामी समर्थ गंभीर स्वरात म्हणाले, अरे मूर्खा, आज तुझी आज तू माझी सेवा केलीस. ज्याच्या हृदयात दया आहे तिथे मी स्वतः वास करतो. त्या दिवसानंतर रामूचे जीवन बदलू लागले. त्याच्या मनात समाधान आले, कष्टांना दिशा मिळाली. हळूहळू परिस्थिती सुधारली, पण त्याहून मोठे परिवर्तन म्हणजे रामूला दुःखातही आनंद सापडू लागला.
एके दिवशी स्वामी म्हणाले, भक्तांनो, संकटं ही शिक्षा नसतात, ती परीक्षा असतात. जो श्रद्धा आणि संयम राखतो त्याला मार्ग सापडतो. श्रद्धा, सेवा आणि संयम हेच श्री स्वामी समर्थांचे खरे उपदेश आहेत. देव मंदिरातच नाही, तर माणसांच्या सेवेतील दयेत आहे. या कथेत शेवट इथे होत असला तरी स्वामी समर्थांची कृपा कधीच संपत नाही. कारण स्वामी सांगतात, मी तुझ्या नशिबात नाही, मी तुझ्या श्रद्धेत आहे. आजही जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी कुठेतरी आपली परीक्षा घेत असतात. आणि जेव्हा आपण दया, संयम आणि विश्वास धरतो तेव्हा ते अदृश्यपणे आपला हात धरतात. भक्तांनो, जर आयुष्यात दुःख आले आले असेल तर तक्रार करू नका. फक्त एवढे म्हणा, श्री स्वामी समर्थ. सर्व काही तुमच्यावर सोपवले आहे. श्री ही श्रद्धा ठेवा, हीच श्रद्धा तुम्हाला तारेल. जर ही कथा मनाला भिडली असेल तर स्वामींच्या नावाने एक लाईक नक्की करा. भक्त जपणाऱ्यांसोबत शेअर करा आणि अशाच पवित्र कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 धन्यवाद.